कोल्हापूर विभागात चंदगड तालुक्याचं नाव अधोरेखित करणाऱ्या शिक्षकांचा मला सार्थ अभिमान, आमदार राजेश पाटील यांचे गौरवोद्गार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कार वितरण सोहळा झाला चंदगड येथे संपन्न. कोल्हापूर विभागात चंदगड तालुक्याचं नाव अधोरेखित करणाऱ्या शिक्षकांचा मला सार्थ अभिमान, आमदार राजेश पाटील यांचे गौरवोद्गार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कार वितरण सोहळा झाला चंदगड येथे संपन्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत राबवलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत चंदगड तालुक्याचे नाव कोल्हापूर विभागात सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं. याचा मला सार्थ अभिमान असून माझ्या डोंगर वाड्यावरती काम करणाऱ्या शिक्षकांना हे सर्व श्रेय जातं. माझ्या तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रातील कार्यालयाबद्दल मला सार्थ अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार आमदार राजेश पाटील यांनी काढले. चंदगड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कार वितरण सोहळ्यात अध्यक्षपदावरून ते बोलत होते. सुरुवातीला कन्या विद्या मंदिर चंदगडच्या मुलींनी महाराष्ट्राचे गौरवगीत गायल्यानंतर प्रास्ताविकात गट शिक्षण अधिकारी सुमन सुभेदार म्हणाल्या, या अभियानाच्या निमित्ताने तालुक्यातील सर्वच शाळांनी सहभाग घेऊन शाळांचा कायापालट केला. त्यामुळे सर्वच शाळा बक्षिसासाठी पात्र आहेत. शैक्षणिक उठावातून लोकसहभागातून शाळा सुधारणा करता आल्या, त्यामुळे तालुक्यातील शाळांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे, असे मत त्यांनी मांडले. तर आमदार राजेश पाटील आपल्या मनोगतात पुढे म्हणाले, एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून शिक्षण क्षेत्र मी अधिक जवळून पाहत आलो. शिक्षकाने केलेले संस्कार हे विद्यार्थ्यांच्या जीवनात यशाचा मार्ग दाखवत असतात. त्यामुळे शिक्षकांनी आपल्या मुलाइतकेच शाळेच्या मुलांवरती संस्कार करावेत आणि पुढील पिढी आदर्श घडवावी, कारण आज राजकारणाच्या माध्यमातून अनेक खोटी प्रलोभने लोकांसमोर येत आहेत. अशा परिस्थितीत विद्यार्थी संस्कारक्षम घडवावेत तरच देश संस्कारक्षम होईल आणि हे फक्त शिक्षकच करू शकतात, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी कोल्हापूर विभागात द्वितीय क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यामंदिर दर्शनहाळ, जिल्ह्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केलेल्या राजगोळे हायस्कूल, परसबाग स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यामंदिर मळवी, त्याचबरोबर तालुक्यातील प्रत्येक केंद्रातील दोन्ही गटातील पहिला क्रमांक प्राप्त केलेल्या सर्व शाळांचा यावेळी पुरस्कार वितरण सोहळ्यात संपन्न झाला. गट विकास अधिकारी बाळासाहेब भोगे, पी बी कवठेकर, गोविंद चांदेकर यांनी यावेळी मनोगते व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे, सदानंद पाटील, शिवाजी पाटील, विजय कांबळे, धनाजी पाटील, रमेश हुद्दार आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केले, तर आभार शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांनी मानले.